तर पुण्याच्या पावसाचीच गंमत आहे खरंच. पुण्यात राहण्यातच वेगळी मजा आहे. तर सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं Prashant aute vlogsमध्ये सहर्ष स्वागत आहे. सकाळी आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आता देवपूजेची तयारी चालू आहे. देवपूजा करताना थोडाफार व्हिडिओ मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर देवपूजेची तयारी झालेली आहे अशी सर्व पाहू शकता. देवघर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवल. तर देवपूजेच्या आधी थोडाफार चहा घ्यावा. चहाची खूप सवय आहे मला. तुम्ही या चहा घ्यायला. भेटूयात देवपूजा करताना. नमस्कार मंडळी, देवपूजा करून झालेली आहे. आता एका विशेष कामासाठी मी बाहेर चाललेलो आहे. तुम्हाला अपडेट देतच राहील मध्ये आधी. बघू जाता जाता तर पुण्यात पाणी किती आले हे जर तुम्हाला दाखवता आलं तर नक्कीच मी दाखवल तुम्हाला. चहा घेतो आणि निघतो. चला तर मित्रांनो, येऊ जाऊन आपण. ती आमच्या लहान भावाची गाडी आहे, ती घेऊन येऊ. हिची ओळख मी तुम्हाला नंतर निवांतमध्ये सांगेल. चला तर येऊ जाऊन. नंतर तुझी ओळख नंतर. चला. तर नमस्कार मित्रांनो, सिटी ट्रॅफिक असल्यामुळं व्हिडिओ बनवता नाही आला. पण आता इथं आलोय, तुम्हाला पाणी दाखवतो किती पाणी बघा, भरपूर पाणी आता. हे बघा, या बाजूला ढोलताशा पथकांची प्रॅक्टिस होत असते, ते पाण्याखाली गेलेलं आहे पूर्ण. हा मेट्रोचा स्टेशन आहे. सिटी ट्रॅफिक असल्यामुळं काय व्हिडिओ बनवता नाही आला. चला भेटूया. खूप पाणी, खूप तरी ओसरले आज. चार दिवसापूर्वी खूप पाणी होते. या बाजूलाही दाखवतो तुम्हाला दोन मिनिटं. हे बघा, पाणीच पाणी. चल भेटूयात मग पुढे. धन्यवाद.
तर नमस्कार, इथलं काम झालेलं आहे. इथून आता मी सिटीमध्ये निघालो तर माझ्या लहान भावाला यायला, त्यालाही भेटवतो तुम्हाला थोड्या वेळात. बघूयात, भेटू आता आपण सिटीत पोहोचल्यानंतर थोड्या वेळात. तर पाहू शकता तुम्ही, हे आहे मंगला जेटक. तिथं बरेच कॉलेज स्टुडंट, कॉलेज वर्कर्स पिक्चर बघायला येतात. आणि आता तुम्हाला दाखवतो पुण्यातल्या पुण्यातली पावसाची परिस्थिती आणि आलेलं पाणी परत एकदा. भरपूर पाऊस आलाय आता. आता हे पहा, अशी परिस्थिती, पाणी भरपूर पाणी भरपूर प्रमाणात. इथं बरेच या ब्रिजवर बरेच pre wedding, post wedding photoshoot होत असतं. आणि हा आपला पुण्याचा शनिवारवाडा आहे. शनिवारवाडा आता झाडांमुळे तुम्हाला दिसत नाही. पावसाची भरपूर भरपूर वाढलेली आहे सध्या. पुण्याच्या पाण्याची परिस्थिती बघा, भरपूर गच्च असं झालेलं आहे. भरपूर पाणी, भरपूर म्हणजे विचारायला नको एवढं पाणी आहे इथं. बघू शकता तुम्ही, पाणी आहे. पाऊस असा ये जा ये जा चालू आहे पावसाची. समोर बघा मेट्रो स्टेशन पाण्याखाली गेलं होतं मेट्रो बऱ्यापैकी साईडला पाणी लागलेलं आहे. भेटूयात पुढे आपण आता. आता एक गंमत झाली आहे. आता एवढा पाऊस होता की रेनकोट घालावा लागलाय. आता परत आणि दोन मिनिटातच परत एकदा कडक ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. अशी या पुण्याच्या पावसाची गंमत आहे. खूप गंमत आहे. तर पुण्याच्या पावसाचीच गंमत आहे खरंच. पुण्यात राहण्यातच वेगळी मजा आहे. चला भेटूयात पुढे आपण थोड्या वेळाने. तर हा बघा शनिवारवाडा, त्याला ऐतिहासिक वारसा तर आहेच, पण आता लवर स्पॉट आहे सध्या. तुमच्यासाठी खास मला इथं यायचं नव्हतं, पण मी तुम तुम्हाला दाखवण्यासाठी इथं आत्ता आलेलो आहे. हा आपला असा शनिवारवाडा बघू शकता, लवर्स पॉईंट म्हणून आता सध्या फेमस आहे. चला निघूया तिथून आता आपण. आपल्या इथं आता सध्या तरी काही काम नाही, पण तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी मी इथे आलो होतो, बाकी काही नाही. चला असंच आता पुढे येत होतो तर लाल महालाच्या समोर एक फ्लेक्स दिसलाय, तो तुम्हाला दाखवतो. पुनीत बालन साहेब. सध्या चर्चेचा विषय हाच आहे की डीजे मुक्त गणेश उत्सव आता तो होईल का नाही ह्यांच्यात, आता ह्यांनाही चॅलेंज आहे आणि पुणेकरांना पण. शेटीत राहुल आमचा भेटलेला आहे आणि आम्ही आता आलोय रविवार पेठेत दर्पण मिसळला, मिसळ खायला. टपरी खूप छोटी आहे, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. गर्दी एवढी मरणाची आहे ना, वेटिंगला आहे खायला पण सर्वजण वेटिंगला. मी पण फर्स्ट टाइमच खातोय, बघूया आता. माझे दोन मित्र पण येतात, त्यांची पण भेट घालून देतो तुम्हाला थोड्या वेळात. खतरनाक अशी मिसळ घालायची. दादाचे हात बघा कसे चालतात, टापा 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 टापा.
फेमस ठेचा आहे त्यांचा.
खाऊ बघूयात आता. ते या गाडीचे मालक दर्पण शेठ यांच्या नावाने मिसळ. संख्या मिसळ कशी आहे? संख्या मिसळ कशी आहे? क्वालिटी ना, क्वालिटी ना.
एक नंबर.
निलेशला तर उपास आहे, हा आमचा मित्र निलेश, याला उपास आहे. राहुल शेटने आठ आहे, आठ आहे राहुल शेटने शोधलाय.
एक नंबर मिसळ आहे.
एक नंबर ना. खाऊ मिसळ खाऊन झाली होती, आता म्हटलं जरासा चहा घ्यावा. तर इथं पुण्यातील पहिले चहाचं दुकान आद्या म्हणून तिथं आम्ही आलेलो आहे. संकेत आहे, राहुल आहे, निलेश आहे. मस्तपैकी चहा आता सिप चालू आहे यांचा, चहा घेतात दोघं पण. राहुल ताक पिले तरी परत एकदा चहा पितोय, असा हा राहुल आमचा. या तुम्ही पण चहा प्यायला, मी पण चहा पितो. हे सगळं त्यांचं इंटिरियर आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान इंटिरियर केलेलं आहे. बरेच बराच जुना आहे हा चहाचा स्टॉल. चांगले चांगले नेते संत या ठिकाणी चहा पिऊन गेलेले आहेत. आणि काकांच्या म्हणण्यानुसार मी एक व्हिडिओ पाहिला होता काकांचा, तिथे स्वतः शंकर महाराज पण चहा प्यायला यायचे असे त्यांनी त्या व्हिडिओ सांगितलेले. मस्तपैकी आता फिरत फिरत आम्ही घरी चाललो. मोबाईलची बॅटरी आता डाऊन झाली आहे आमच्या माझ्या आता. तर फायनली घरी पोहोचलोय आम्ही. तुम्ही म्हणत असाल दिवसभर रुद्र का नाही दिसला, अरे बघा रुद्र स्कूलला गेला होता, आता ट्युशनला चाललाय. आता तो येईल सहा वाजता,
बाय.
तर भेटू त्याला सहा नंतर. चला मी पण आवरतो.
घरी आला आहे मला त्यातलं तर.
रुद्र मगाशीच आला होता, पण होमवर्क करत असल्यामुळे ब्लॉग केला नव्हता रुद्रचा आल्यावरती. आता उद्या गणप एवढ्या दोन तीन दिवसात गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर डेकोरेशनची आता आम्ही तयारी करणार आहे, त्याचाही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवूच आम्ही. अशी तयारी चालू आहे रुद्रची नामची. त्याचा राहुल काका खाली गेलाय, आता रात्री आलं की आम्ही बसणार आहे डेकोरेशनला. तर आता आम्ही जेवून घेणार आहे. चला तर मग जेवून घेऊयात आपण. आई साहेब आमच्या इथं बसलेले आहेत, सिरियल बघतायत. त्यांचं टायमिंग नेहमीच आहे, एक तर टी व्हीवर टी व्हीवर पण सिरियल बघतात आणि मोबाईलवर पण सिरियल बघतात. देव माणूस लावलाय, देव माणूस पार्ट टू आवडती सिरियल आहे तिची. बघा तर भेटूया जेवताना.
सेम टू सेम तो म्हातारी सारखी दिसते.
हा, रुद्र म्हणतोय सेम टू सेम म्हातारी सारखी दिसती, असं रुद्र बोलतोय. तर भेटूया थोड्या वेळाने. चला तर मित्रांनो, मग जेवायला या. जेवायला काय काय केलं तुम्हाला दाखवतो. बटाट्याची भाजी, जिलबी आणि वरण आहे फोडणीचं.
तुला देऊ जिलबी?
तर रुद्रचं परत तसंच नाटक खायच्या बाबतीत नेहमीप्रमाणे. बघा आता त्याला आजी काय म्हणते, काय ग काय खा म्हणते तू त्याला?
जिलबी देऊ का? वरण भात देऊ का?
वरण वरण चपाती दे आणि जिलेबी दे.
बटाट्याची भाजी, चपाती खा.
हां, आता ब्लॉगमुळे तो जरा सुधारलाय. आधी तर नाहीच नाहीच म्हणत होता, पण आता म्हणतोय की वरण चपाती दे. तर या मग तुम्ही जेवायला या, आपण जेवूयात
काय?
वाटी आण तुला जा वरणाला.
मस्तपैकी खाऊन घेऊ.
बाय.
रुद्राचं म्हणणं आहे की मी ब्लॉग बंद करावा ब्लॉग, पण मी काय अजून तरी बंद नाही करणार आहे हा ब्लॉग.
अरे काय बंद कर त्याला.
मी बंद कर.
चला तर मित्रांनो, आता जेवण झालेले. ताट आपण आपल्या हाताने करून घेऊ बेसिंगमध्ये. मलाही सवय, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ही सवय आमच्या हाताने ताट उचलून ठेवायचं आहे ना ग आपल्याला सवय सर्वांना. हो किंवा नाही मध्ये बोल की.
हो.
धन्यवाद.
चालेल.
तर नमस्कार. आता अशा प्रकारे आजचा दिवस तर चांगला गेलेला आहे. आजच्या व्लॉगचा आपण इथेच समाप्ती करूयात. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर रुद्र चला बाय करा सर्वांना.
भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. हा तर सकाळी लवकर स्कूलला जाणार आहे, पण तरी बघू जर मी त्याच्या आधी उठलो तर नक्कीच ह्याला पण व्लॉगमध्ये घेईल सकाळी. तर भेटूयात
बाय.
उद्याच्या.
उद्याच्या व्लॉगमध्ये बाय.
बाय.